सोलापुरातील जितेंद्र चव्हाण मित्र परिवार आणि श्रीराम सेनेच्या वतीनं श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
सोलापूर शहर परिसरात बुधवारी रामनवमीचा उत्साह दिसून आला. या निमित्तानं ठिकठिकाणी रामनवमी जल्लोषात साजरी करण्यात आली. दरम्यान गेंट्याल टॉकीज परिसरात जितेंद्र चव्हाण मित्रपरिवार आणि श्रीराम सेनेच्या वतीनं मोठ्या उत्साहात रामनवमी साजरी करण्यात आली. या निमित्तानं प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली होती. दरम्यान यावेळी महिलांच्या हस्ते सामूहिक आरती करण्यात आली. आरतीनंतर जय श्रीरामचा नारा देण्यात आला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र चव्हाण, श्रीराम सेनेचे अध्यक्ष श्रीकांत बत्तुल, श्रीनिवास संगा, कुणाल अलकुंटे, अंबादास गडगी, विरेश कैंचीगुंडी, नागेश दाते, अजय अलकुंटे, छोटू बत्तुल, शांताबाई जाधव, लक्ष्मी दहीहंडे, वैशाली अलकुंटे, काजल चव्हाण, कविता भोसले यांची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र चव्हाण यांनी या उपक्रमाची अधिक माहिती दिली.
मित्र परिवार चव्हाण यांच्यातर्फे आज रामनवमी साजरा केलेला आहे. श्रीराम सेना आज महिलांना व पुरुषांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. सगळे महिला मोठ्या पावसातही मोठ्या उपस्थिती आहेत रामाचा दर्शन घेण्यासाठी.